काम किती असतो तुम्हाला बघा ना सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत काम असतं सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत काम हे टाळता येईल का नाही टाळ हे जे घरकाम आहे ना ही सगळ्यात मोठी समस्या है। का मी परत बोलतो टाळता येईल का नाही टाळ का समस्या आहे तर या घरकामामुळे तुम्हाला शारीरिक थकवा भरपूर येतो बघा आम्ही कधी कामाने असेल चारला पाच उठ ला उठलेला असेल नऊ दहाच्या आसपास थकवा खूपच जाणवते ठीक आहे एखाद्या मी थोड्या वेळ झोपू शकतो मला ते शक्य होईल का सर्वजणांना सगळ्यात महत्वाची समस्या काय आहे तर घरकाम जे की टाळता येण्याजोगे नाही समस्या का म्हणाल तर यामुळं तुम्हाला शारीरिक थकवा निर्माण होतो म्हणून समज मग याच्यातून मार्ग कसा काय जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा साधारणत वीस पंचवीस मिनिटं अर्धा तास तरी झोप तेव्हा सगळे काम आवर्तित करा सकाळच्या वेळेच आपण समजा तुम्ही दहा अकरा पर्यंत सगळे तुमचे कामावर थोडा वेळ झोप घ्या तुम्हाला फिजिकली आणि तुम्हाला मेंटली रेस्ट मस्ट आहे जर अभ्यास करायचा बरोबर त्याच्यावरचा उपाय काय जसं वेळ मिळेल तसं तर आपण म्हणतो ना थोडी थोडी विश्रांती थोडी झोप बरोबर ही तुमची पहिली समस्या काढता येणारी का नाही मार्ग काढता तु येणार आहे राईट